आजची पत्रकार परिषद ही ती गोष्टी करता या ठिकाणी आपल्याकडे येण्याच्या अगोदर कालच संध्याकाळी आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना एस पाठवला की आपल्याला राजकीय निर्णय आपल्याला याबद्दल आमचं काय करायचं म्हणून आरोप दिल्यानंतर एवढ्या प्रचंड संख्येने दोन महिने झाले आपण पाहताय सर्वांचा आग्रह आहे की काही झाले तर तुम्ही विधानसभेची निवडणूक भाऊ तुम्ही लढवली पाहिजे असा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा छोट्या मोठ्या सगळे कार्यकर्ते हा दोन महिने झाला आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जातोय दौरे करतोय आपण बरेचसे पत्रकार दौरे करीत होता आणि म्हणून आज विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमका निर्णय आपण काय घ्यायचा या करता मी मागच्या चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणी साहेबांना भेटायला गेलो थीड दोन तास त्यांची आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमिकेच्या संदर्भामध्ये झाली आणि त्यांनी पण काही प्रस्ताव माझ्याकडे उठवले मी पण माझी काही भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि शेवटी चर्चा आणली यांनी सांगितलं की आता निवडणूक लढवायची असेल तर ती जागा जी जीवशी आहे ती जागा माहिती मधल्या जे कुणी विद्यमान सदस्य असतील तेच लढवणार आणि दुसरा काय पर्याय आपण तुमच्या बाबतीमध्ये पाहू परंतु तो दुसरा पर्याय जो होता तो पर्याय व्यक्तीच्या माझ्याही सर्व कार्यकर्त्यांच्या त्याला संमती नव्हती व्यक्तीच्या मनाही दुसरा मोठा पर्याय स्वीकारणं हे कदाचित तो व्यक्तिगत माझ्याकरता व्यक्तिगत तो संयुक्तिक खला असता परंतु शेवटी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आपल्या व्यक्तिगत प्रश्नापेक्षा सुद्धा हो आपल्या भागात जी जनता उभा राहते त्या जनतेचा प्रश्न आणि म्हणून तो शेवटी त्यांच्याशी सविस्तर सविस्तर चर्चा झाल्यानंतर मला परमेशी आदरणीय साहेब यांचा निरोप आला की उद्या आपण शिल्वरोखला मला भेटायला या यापूर्वी वसंतदा शोकची आमची जी, जी बैठक होती नेमक म्हंटला त्या बैठकीच्या वेळेस पण त्यांनी मला विचारलं की राष्ट्रीय राजकीय भूमिका काय घेणार आहे त्यावेळेस काही विस्तारात जर त्याची या उद्योग झाली नाही तर काल पवारसाहेबांच्या बरोबर जवळजवळ तीन तास सविस्तर चर्चा झाली त्या बैठकीला खासदार सुप्रियाताई पण उपस्थित होते त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील मीटिंगला असल्यामुख बोलून मी त्यांचंही बोलणं झालं आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सगळ्या पण तालुक्याचा काउसा घेतलेला आहे मग तुमच्याही कार्यकर्त्याचा आग्रह असेल तर तुम्ही आमच्या पक्षात यावं अशा प्रकारचा पवार साहेबांनी आग्रह लागला आग्रह लागला आणि मग मी त्यांना सांगितलं सर ठीक आहे जावं लागेल आता सगळ्यांना एकदम तर काही सगळ्यांना एकदम बोलू शकत नाही मग इथं आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना विचारलं काय करायचं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असायचा की आपण राष्ट्रवादी काँग्रेस सर्व अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि मी आज आपल्यासमोर हे घोषित करतो की मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो आपल्याला सर्वांना आता हा निर्णय हा काही निर्णय मला नाही आणि या संदर्भामध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाचे जे काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले ज्यांचे त्यांच्याबरोबर आम्ही पाच वर्ष काम केलेलं आहे त्यामध्ये डॉक्टर पाटील साहेब असतील राधा भक्त बे इतर जे काही भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी होते त्यांना त्यांच्याशी पण मी ह्या संदर्भामध्ये बोललो आणि त्यांना पण ह्या सगळ्या विषयाची मी कल्पना सविस्तरपणानं दिली आहे आणि म्हणून हा निर्णय आज आम्ही या ठिकाणी जाहीर केला तो करत असताना माझं इंदापूर तालुक्यामध्ये लोकांची जनतेची भूमिका मला असं वाटतं ही महत्वाची आहे आणि ही भूमिका यासाठी महत्वाची आहे की गेले दहा वर्ष झालं या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या मग खामपणे उभे राहिली त्यांना खूप त्रास झाला गावागावामध्ये खूप अन्याय झाला विकास कामांच्याऐवजी अन्याय मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतले आपल्याला माहिती कैलासोशी भाऊ कैलासोशी धोगरसाहेब यांनी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये विचाराचं राजकारण विकासाचं राजकारण सगळ्या जाती धर्मांना बोरपड घेऊन जाण्याचं राजकारण केलं आणि तेच बालपुरू आणि तेच संस्कार आमच्यावर आहेत गेले सहा दशकापासून पवार कुटुंब द्यायचे आणि आमच्या कुटुंब द्यायचे व्यक्तिगत संबंध खूप चांगले फॅमिली म्हणून व्यक्तिगत संबंध त्यांनी सांभाळले व्यक्तिगत फॅमिली म्हणून आम्ही संबंध सांभाळतो त्याच्यात काही वेगळं सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही परंतु आज या सगळ्या बाबतीमध्ये निर्णय करत आम्ही जी भूमिका घेतो ती भूमिका आमची व्यक्तिगत नसून ती जनतेची भूमिका असते मला असं वाटतं जी भूमिका मी आज या ठिकाणी हे करतो आणि आपणही सर्व पत्रकार मीडियावाले गेले महिना दीड महिना सातत्यानं सूत्रांची माहिती म्हणून पाठवली त्यापेक्षा आता वीस फुट सूत्र म्हणून माहिती एवढंच मला त्यांनी निमित्तानं सांगायचं त्या पक्षाचे सर्वश्री आदरणीय पवारसाहेब त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील सुप्रियाताई या संदर्भातला निर्णय ते ठरवतील तो निर्णय सांगण्याचा मला अधिकार नाही संदर्भात काय प्रस्ताव दिला होता मला असं वाटतं आता ती सगळी चर्चा आमची झालेली आहे त्याच्यावर मला काय अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी कुठली भूमिका या ठिकाणी सांगू शकत नाही विधान परिषदेचा प्रस्ताव होता नो ज्या <laughs> पवार कुटुंबाच्या विरोधात आपण गेली अनेक वर्ष राजकीय आखाड्यात कस्ती खेळला त्याच पवार पवार कुटुंबातल्या एका गटाबरोबर आज आपल्याला युती करावी लागते किंवा त्यांच्याकडे प्रवेश नाही राजकारणामध्ये काय असं कोण कोणाचं काही शत्रू नसतं आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो पवार फॅमिलीचे आणि आमचे मोठ्या भाऊंच्या काळापासून जर बघितलं तर चांगले संबंध आहेत व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे असतात ते राहिले पाहिजे समजा आज मी निर्णय घेतला म्हणून काही जे काही इतर पक्षातले आहेत काही त्यांचे काही आमचे संबंध काही दुरावले आहेत का नाही त्यामुळं राजकारणामध्ये समाजकारणामध्ये रिलेशन्स असतात ते टिकवावं लागतात ही तर मराठाची संस्कृती आहे ही संस्कृती जपण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे तुम्ही राजीनामा दिला आहे भारतीय जनता पक्षाचं आत्ताच आम्ही सर्व इथं अध्यक्ष आहेत आमचे तालुक्याचे इथं युवा मोर्चेचे अध्यक्ष अंकित आहेत आणि आता साहजिकच आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतल्यामुळं सर्वच आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत सहित हे सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या सदस्यपदाचा हा राजीनामा आम्ही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये आम्ही सर्वजण प्रवेश करतो नो कॉमेंट्स गेल्या आठवड्यामध्ये शरद पवारांच्या पक्षात पूर्वी असलेल्या इंदापूरमध्ये एक मोठा गट गेला होता आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना घेऊ नका अशी स्पष्ट भूमिका मांडली होती आता हा मेळ कसा घालायचा याची काही मला कल्पना नाहीये आणि ना मला असं वाटतं तो पक्षाचे प्रमुख तर सहकारी ठाकरे संघाचा आहे बाहेर कार्यकर्ते संगले